नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, क्रिकेट संदर्भात काही गोष्टी डिस्कस करणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत आहोत की कमी खर्चामध्ये आपण क्रिकेटमध्ये आपलं करिअर कसं सुरू करू शकतो. हां मित्रांनो, हे शक्य आहे की तुम्ही कमी खर्चामध्ये आप क्रिकेटमध्ये करिअर घडवू शकता, आपलं पॅशन, क्रिकेटमधलं आपलं पॅशन फॉलो करू शकता. आपल्या सर्वांना माहिती आहे की क्रिकेट हा फारच खर्चिक खेळ आहे. त्यासाठी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी खरेदी कराव्या लागतात, जसे की बॅट बॅट झालं, पॅड झाले, ग्लोव्ज झाले, हेल्मेट झाले, ह्या सगळ्या महागड्या गोष्टी तुम्हाला खरेदी कराव्या लागतात. आणि त्यामुळे आपली घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बेताची असल्याकारणाने आपण क्रिकेट फॉलो करू शकत नाही आणि आपल्याला क्रिकेट सोडावं लागतो. पण मित्रांनो, आपल्याला क्रिकेट सोडण्याची गरज नाही आहे. आपण कमी खर्चामध्ये क्रिकेट फॉलो करू शकतो, आपलं पॅशन फॉलो करू शकतो. ते कसं की तुम्हाला फलंदाज न बनता तुम्हाला गोलंदाज बनायचं आहे. गोलंदाज बनण्यासाठी जास्त खर्च नाही आहे. तुम्हाला फक्त चांगल्या प्रतीचे शूज घ्यावे लागतात आणि चांगल्या दर्जाचा चेंडू घ्यावा लागतो. ह्या दोन गोष्टींची गरज आहे मित्रांनो. ह्या दोन गोष्टी घेऊन तुम्ही ॲज अ बॉलर म्हणून तुम्ही तुमचं करिअर सुरू करू शकता. तुम्हाला फक्त बॉल घ्यायचा आणि तुमच्या अवतीभोवती प आजूबाजूला परिसरात जिथे नेट्स लागतात तिथे जाऊन तुम्हाला नेट्समध्ये विचारायचं आहे फक्त की मला तुमच्या इथे बॉलिंग करता येईल का, तर ते सहजच तुम्हाला तुम्हाला निःशुल्कपणे तुम्हाला गोलंदाजी करण्यास देऊ शकतात ते, कारण की गोलंदाजीची गरज असते. आणि तुम्ही पाहताय की गोलंदाजीची करिअर लवकर संपतं आणि गोलंदाजाला लवकर तुम्हाला टीममध्ये जागा मिळते. तर तुम्ही फलंदाज न बनता तुम्ही गोलंदाज बनण्याकडे भर द्या मित्रांनो. आणि एकदा का तुम्ही गोलंदाज झालात तर पुढे जाऊन तुम्ही तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळालं, तुम्हाला टीममध्ये जागा मिळाली, तुम्ही चांगल्या अकॅडमीमध्ये खेळू लागलात आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर तुम्ही तुमचा फलंदाजीचं स्किल तुम्ही डेव्हलप करू शकता आणि तिकडे भर करू देऊ शकता. जोपर्यंत तुमची आर्थिक परिस्थिती मंदावलेली आहे मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही गोलंदाज बना. गोलंदाज बनण्यासाठी फारसा खर्च नाही आहे. त्यासाठी तुम्हाला एक चेंडू घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रतीचे शूज घ्यायचे आहेत आणि मैदानात जाऊन तुम्हाला फक्त गोलंदाजीची प्रॅक्टिस करायची आहे. आणि निश्चितच तुम्ही कमी खर्चामध्ये गोलंदाज बनून आपलं क्रिकेटमधलं करिअर घडवू शकता, आपलं पॅशन फॉलो करू शकता. तर मी आशा बाळगतो की मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदतगार ठरला असेल आणि हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ज्यांची आर्थिक परिस्थिती मंदावलेली आहे असे खेळाडू आपलं क्रिकेटमधलं करिअर घडवू शकतील आणि आपलं पॅशन फॉलो करू शकतील. तर आज इथेच थांबतो. धन्यवाद.